ताजबाद मेन साठी महान करेला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा सिंधूर एअर स्ट्राइक नंतर अझर बायजान मध्ये अडकले भारतीय पहलगाम हत्याकांडाच्या 15 दिवसांनंतर भारताने पाकिस्तानातील 9 अतिरिक्त ठिकाणांवर मंगळवारी मध्यरात्रीनंतर हल्ले केले यासवेळी पाकिस्तानी सीमेवरून भारतात येणारे विमान रोखण्यात आले ज्यामळे भारतातील 250 प्रवाशांचे विमान पाकिस्तानी सीमेवरून परत गेले दरम्यान हे भारतीय अझरबैजान बाकू राजधानीत अडकले आहेत त्यांना सरकारकडून कुठलीच मदत न मिळाल्याने हे भारतीय नागरिक हवालदिल झाले आहेत या दोन यवतमाळकरांसह महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांचे गुजरात दिल्लीसह देशभरातील नागरिकांचा समावेश आहे हे भारतीय नागरिक मागील अठ्ठेचाळीस तासापासून अझरबैजान अडकून पडले आहेत यानिमित्त बाकू अजरबैजानला इथे आलो होतो आणि सहा तारखेला आमची परतीचा प्रवास होता सहा तारखेला संध्याकाळी साडेसातची फ्लाईट होती ती साडेनऊ दहाला निघाली आणि एक्सपेक्टेडली साडेतीन चार वाजता सकाळी मुंबईला पोचणार होती पण इतक्यातच दरम्यान तीन वाजता रात्री कॅप्टनची अनाऊन्समेंट झाली की पाकिस्तान एअरस्पेस ब्लॉक्ड आहे याच्यामुळे त्यांनी त्या फ्लाईटला वापस बाकूला आम्हाला परतवलं आणि चार तास समोर जाऊन चार तास परत त्याच फ्लाईटमध्ये वापस येऊन आम्ही परत बाकू बाकु ते बाकू पोचलो आणि तिथे कोणाचाच काही सपोर्ट नाही अझरबैजान गव्हर्नमेंट किंवा अझरबैजान एअरलाईन्सचं त्याने सांगितलं की हे तुमच्या गव्हर्नमेंटचा प्रॉब्लेम आहे तुम्ही तुमच्या लेवलवर सॉल्व्ह करा तर सगळ्यांना आपापली शक्तीप्रमाणे हॉटेल्स बुक केले बाहेर निघालो नवीन तिकीट्स बुक केले जुन्या तिकीट्सचा रिफंडचा काय होईल माहीत नाही आणि आज शक्यतो आम्ही सगळे वापस येणार आहे कोणी दुबई मार्गे कोणी शारजा कोणी दोहा कोणी कतार या मार्गे वेगवेगळ्या ज्यांच्याकडे ज्यांचे विजा अवेलेबल आहे कारण की ट्रान्झिटसाठी ट्रान्झिट विजाची रिक्वायरमेंट आहे नवीन तिकीट्स करून आम्ही वापस येणार आहे आमचा स्वतःचा माझा आणि माझे मिसेस वाया शारजा रिटर्न आहेत संध्याकाळी सात वाजता आमची वापस वापसीची फ्लाईट आहे आणि उद्या सकाळी चार वाजता शक्यतो नागपूरला पोहोचतो